काय भावा, आज बनवूया कोल्हापुरी सुरमई मसाला फ्राय.
अरे
सुरमई मसाला फ्राय मुंबईमध्ये, ते पण कोल्हापूरचे मसाले का?
होय, फ्रायच करतोय मी. हो. हो, कोल्हापूरचे. चला बनवूया. पैकी सुरमई आहे, लय भारी. कोल्हा आम्ही कोल्हापुरी लय भारी, जगात भारी, महाराष्ट्रात, इंडियात लय भारी.
काय बात करताय? अरे वा वा.
कोल्हापुरी मसाला लावूया.
हा कोल्हापुरी मसाला,
हा आमचा कोल्हापुरी मसाला हा लावायचा आहे.
अरे वा, हा लावायचा का? ठीक आहे, लावा.
काकी, आपलं नाव?
लता शेटके, कोल्हापूर.
आणि मूळ कुठले तुम्ही? प्रॉपर खुद्द कोल्हापूर.
प्रॉपर.
जगात भारी कोल्हापूर असं म्हणायचं.
हे बघा, आता आलंय मुंबईमध्ये.
मासा विकाय.
असं काय ना?
नाही मसाले,
आमचा तांबडा पांढरा, आमचा तांबडा पांढरा
नाही नाही नाही.
हां
आणि मासा फ्राय, फिश फ्राय.
अच्छा, आता हे पण फ्रायसाठी रेडी करतोय ना?
हो
व्यवसाय कशा वळाला तुमचा? त्या कोल्हापूरला पण व्यवसायच आहे का जेवणाचा?
हो हो. मी क्लास घेते, कुकिंग क्लास घेते.
अरे
मी एक तीन साडेतीनशे पदार्थ बनवते.
साडेतीनशे पदार्थ.
अरे बापरे.
दिवाळीच्या सगळ्या ऑर्डर घेते.
मग तुमचा नंबर काय ऑर्डरसाठी?
माझा नंबर आहे बहात्तर अठरा सदुसष्ट पस्तीस पस्तीस.
अच्छा, कोणी पण ऑर्डर केली तर तुम्हाला देऊ शकता त्यांना.
हो,
मग कोल्हापूरकरांना जर खायचं असेल, आता कोल्हापूरकरांना चिकन सिक्स्टी फाय, आप्पे आप्पे आणि ते खाऊन कंटाळा आलाय द- थालीपीठ.
ऑल ऑल सगळे. तरी वेगळे देणार काहीतरी देणार.
आता असं काहीतरी सुरमई बिरमई पाहिजे असेल, सी फूड, तर कुठे यायचं कोल्हापूरमध्ये?
कोल्हापूरमध्ये यायचं स- बावड्यामध्ये लाईन बाजार,
हा, अच्छा, बावड्यामध्ये लाईन बाजार.
अच्छा
लाईन बाजार बंटी पाटील माहित आहेत का?
हा हा, अच्छा, त्यांच्या एरियामध्ये.
लतेश पाटील त्यांच्या एरियात आहे. आता मसाले लावलेत, आता आपण फ्राय करूया.
अच्छा, ठीक आहे.
हे बघा, आता ही सुरमई मुरवत ठेवली होती, आता ही मी फ्राय करत आहे. हा आपला रवा हा आता फ्राय करण्यासाठी मी घालत आहे. बाजून हा लावून घ्यायचा आहे. तेल पण जरा सोडत आहे, मी तेलामध्ये सोडत आहे.
हो हो, साईज खूप मोठा आहे.
मोठा आहे. कोल्हापूरमध्ये काय काय खायला प्रसिद्ध आहे?
कोल्हापूरमध्ये तांबडा पांढरा आहे, वडापाव आहे, अं, वडापाव आणि का
वडापाव कुणा चांगला आहे? वडापाव कुणा चांगला आहे?
तुम्हाला कोणता आवडतो? कोणाचा आवडतो वडापाव?
मला झाडाखालचा एक वडापाव आवडतो.
झाडाखालचा वडापाव आवडतो.
झाडाखालचा?
अरे विसरलो, झाडाखालचा परत हॉटेल शेजारी.
अरे बापरे,
हो.
अरे
हायवेला.
हा,
हे बघा, आता मस्त फ्राय होते इथं.
आणि तुम्हाला मिसळ कुणाची आवडते?
बावड्यातली.
बावड्यातली.
हो,
आणि ठोंबरे आणि फडतरे नाही आवडत? नाही,
बावड्यातली एक नंबर आहे.
बावड्यातली एक नंबर मिसळ.
आम्ही नक्की ट्राय करू परत आल्यावर.
करा करा. तुमचं पाणी हे घातल्यावर त्याला आंघोळ घातल्यावर.
कोल्हापूरकरांना नॉनव्हेज जास्त खायला आवडतं का व्हेज आवडतं?
व्हेज नाही, नॉन व्हेज.
नॉनव्हेज. तांबडा पांढरा.
हो, झणझणीत.
झणझणीत.
आता ही सुरमई मी दोन्ही बाजूने फ्राय करून घेतले, ती काढून घेत आहे.
हो हो,
गरम गरम.
आता याच्यासोबत कांदा लिंबू देत आहे, कोथिंबीर बी टाकलेली आहे सजावटीसाठी.
अच्छा, आणि वरून कोथिंबीर. अरे वा, झालं आपलं रेडी.
हा रे, आता ही सुरमई तुम्हाला मी देत आहे भावा.
हो हो.